हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले मम्मीची सकाळची देवपूजा आणि मम्मी उठलं की पहिला स्वयंपाक वगैरे करायच्या अगोदर देवपूजा करून घेत असते, रांगोळी पण घालत असते. आणि इथं तोपर्यंत पीठ मळून घेतले, मी पीठ मळून घेतलं होतं. मग आता चपात्या वगैरे बनवायची, इथे चालली रांगोळी काढायची. तर रोज नवीन रांगोळी काढत असते आणि देवपूजा वगैरे करायचं, दिवा वगैरे लावायचा. तर मम्मीचं असं रुटीन असतं. आम्ही सगळे बाहेरच झोपतोय, त्यामुळे इथं बघू शकता संचित झोपलाय बाहेर. तर हा टेबल फॅन आहे. तर संचित म्हणला आम्ही तिकडं सोनक्याला टेबल फॅन लावून झोपत होतो, तर टेबल फॅन घेऊया. त्यामुळे टेबल फॅन आणला आम्ही जाऊन. आणि कूलर आहे तर कूलर बंद पडला आहे. आणि मम्मी म्हणत होते टेबल फॅन घेण्यापेक्षा कूलरच नीट करूयात. नंतर परत पप्पा म्हणले कूलर आता नीट करायला पण काय नाही, पण एक महिनाच राहिला, एक महिन्यासाठी उगं कूलर नीट करायचा, नंतर त्याच्यासाठी नंतर तसेच पुढच्या उन्हाळ्यातच त्याचा वापर होईल. त्यामुळे आता पुढच्या उन्हाळ्यामध्येच त्याला नीट करायचा आणि उन्हाळ्यामध्ये वापरायचा. तर मम्मी आता इथं खाली बसून चपात्या लाटून द्यायला लागले आणि मी कट्ट्यावर बसून शेकायला लागले. तर कट्ट्यावर बसायला जागा आहे, त्यामुळे कट्ट्यावर बसून मस्त असं चपात्या लाटून वगैरे घेतल्या. तर संचितचं बाहेर चालू असतं खेळायचं काम, झोपला होता. गावाला आले की लेट असा झोपतो. आणि इथं चाललं आहे माझ्या भावाचा. तर इथं बनवतोय तो राईस. हा कोणता राईस बनवत होता बरं, आता मला काही आठवत नाही. त्याच्यामध्ये त्यांनी सोया सॉस, नंतर शेजवान चटणी वगैरे टाकली होती. काय नाव आता त्याचं माझ्या लक्षात नाही राहिलं. नाव म्हणजे आठवून नंतर मी थंबनेलला वगैरे टाकेलच. नंतर इथं त्यांनी भात शिजवून घेतला होता. झालं काय, मला वाटलं नव्हतं एवढा पटकन तो भात बनवेल, राईस बनवेल. म्हणून मी बसले होते निवांत आपल्या फोनमध्ये बघत बसले होते. आणि येऊन बघते तर काय त्यांनी सगळा राईस बनवला होता. नंतर आता अजून एकदा बनवेल, त्यावेळेस त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवेनच. आणि त्यांनी राईस बनवून घेतला. आणि ही जी काही भांडी आहेत तर ती भांडी आता सगळं ठेवायला लागलं आहे धुवून. तर मी व्हिडिओ काढत होते आणि तो मला व्हिडिओ काढताना म्हणत होता, मागून व्हिडिओ काढू नको, दाखवू नको. तर ते असं काय काय कामं करत असतो आणि ते कामं केलेले त्याला दाखवायला आवडत नाही. त्यामुळे मला म्हणत होता कशाला काढते, काढू नको, दाखवू नको. तरी पण मी काढत होते व्हिडिओ आणि दाखवत होते. आता ह्याला भात आहे तर त्याला स्टीम द्यायला ठेवला आहे. थोडीशी स्टीम दिली की एकदम मस्त असा राईस होतो. काय तर नाव आता मी विसरून गेले खरंच. म्हणजे जे आपल्या खाण्यामध्ये जास्त नसतं त्याचं नाव लक्षात राहत नाही. आता काय चायनीज, मंचुरियन असले काय जास्त आम्ही खात नाही, त्यामुळे ह्याचं काय कोणता राईस आहे तर आता खरंच आठवण आम्हाला, कारण जास्त कधी खातच नाही त्यामुळे आठवत नाही असं. त्यामुळे तिथं बघू शकता त्याने राईस बनवला, त्याच्यामध्ये सोया सॉस टाकलं होतं. नंतर काय म्हणते ते शेजवान चटणी वगैरे असं काय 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 त्याने टाकून केला होता. रेसिपी नंतर मी दाखवेन. नंतर शिमला मिरची टाकली होती, गाजर, अजून कोबी, हे सगळं असं कट करून अख्खाच लसूण पण टाकला होता. असं काहीतरी केलं होतं त्यांनी. खाताना दिसत होतं, रेसिपी काढताना म्हणजे बनवताना ते एकटाच करत होता, आम्ही काय कोणच नव्हतो जवळ त्याच्या.
तर हे त्यांना कसं असतं, करून झालं की जे काही कट्ट्यावर पसारा पडला आहे तो सगळा पसारा स्वतः आवरत असतो, ठेवत असतो. आणि हे इथपर्यंत मी व्हिडिओ काढत होती, इथून पुढं सारखाच म्हणायला लागला, काढू नको व्हिडिओ, कशाला काढते, बंद कर बंद कर बंद कर करायला लागला. त्यामुळं म्हटलं जाऊ दे, नको काढायला, त्याला आवडत नाही तर कशाला उगाच दाखवायला. म्हणून मी नंतर म्हटलं जाऊ दे आता, नको म्हणते तर जाऊ दे, नकोच काढायला व्हिडिओ. तर इथं त्यांनी कोबी वगैरे सगळं स्वतः करत असतो आणि स्वतः करून झाले की कट्टा वगैरे सगळं आवरून वगैरे ठेवत असतो. तर इथं बघू शकता आयत्या ताटावर बसायचं खायला. तर त्यांनी ताटामध्ये प्लेटमध्ये पण आम्हाला त्यांनी घेऊन दिलं आणि खरंच खूप मस्त आणि एकदम भारी झाला होता. भात पण एकदम सुटसुटीत असा एकदम मोकळा असा झाला होता. तर कूलरचं आता मी तुम्हाला सांगितलंच होतं, नंतर खाऊन वगैरे घेतलं आणि इथं कूलरमधलं आता पाणी काढायचं होतं, तर त्याला सांगितलं होतं मम्मीने पाणी काढून ठेव, कारण फुल कूलर भरला होता आणि काय झालं काय माहिती, त्याची मोटर का काहीतरी जळाली, त्यामुळे ते आता तसाच ठेवला आहे. आता जळाली एक 3-4 दिवस झालं, त्यामुळे त्याला तसंच ठेवलं आहे. आणि आता ह्याला शेडमध्ये नेऊन ठेवायचं, पाणी वगैरे इथलं काढून, आणि पुढच्या वर्षीच त्याला नीट करायचं. आम्ही तर बाहेरच झोपतोय, बाहेर झोपलं की टेबल फॅन लावला की काय कूलरची वगैरे काय गरज नाही. आणि तसं पण घरात जास्त एवढं गरम होत नाही. पत्र्याचं वगैरे घर असेल तर पत्र्याच्या घरामध्ये खूप जास्त असं गरम होतं, स्लॅबचं वगैरे असेल तर एवढं अशी गरमी जाणवत नाही. तसं दुपारचं थोडं होतंच, पण इतर वेळेस सकाळ संध्याकाळचं एवढं काही जाणवत नाही. इथं संचितची चालली मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड लुडबुड. पाण्याचा जार पण काढून ठेवला आहे बाहेर, पाणी आणायचं आहे. आता कूलरचं पहिलं म्हणला कूलरचं पाणी काढतो आणि नंतर मग पाणी पण आणायचं आहे. आणि असं आहे कूलरमधलं सगळं पाणी, भरपूर पाणी बसतं ह्या कूलरमध्ये. कूलर जर फुल भरून ठेवला तर 2 दिवस तर आरामात जातात. त्याच्यामध्ये रोज वॉटर टाकायचं, रोज वॉटर टाकलं की अजिबात वास वगैरे पाण्याचा कसलाच येत नाही. संचितचे चालले बाहेर बडबड, पाऊस चालू झाला आहे छोटासा. इथं नारळ मम्मीने वाळायला ठेवला आहे आणि हे कॉट आहे तर तिला बाहेर काढून ठेवले. संध्याकाळच्या वेळेस मस्त असं बाहेर बसायला छान वाटतं म्हणून. तर इथं आहे आमचं हे पत्र्याचं शेड. थोडक्यात सांगायचं झालं तर स्टोर रूमसारखंच आहे. जे काय न लागणारं सामान आहे ते इथं ठेवायचं. मम्मीचा डंक चालू आहे, चटणी करायला आली मम्मीला. आमच्या घरी गिरण आहे, डंक आहे, त्यामुळे चटणी वगैरे करायला असतं. आता उन्हाळ्यामध्ये जास्त करतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये चटण्या भरपूर असतात. आणि इथं कूलर आहे तर आतमध्ये ठेवायचा. आणि संचित मागं घेऊन चालले. संचित आता छोटी मोठी कामं करतोय आणि त्याला असं काही तर नवीन करायला आवडतं. काय करायला लागलं की मध्ये मध्ये लुडबुड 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 त्याचे चालू असते. मम्मी चटणी कशी करते ते पण तुम्हाला आता मी दाखवते. तर टाईम सांगायचं झालं तर जवळपास 3:30 3:45 होत आलेत आणि दुपारच्या वेळेसच चटण्या वगैरे येते, त्यांचं काय टाईम नसतं. तर इथं सगळं जे काय न लागायचं सामान आहे ते सगळं सगळं इथं ठेवतोय. चूल पण मम्मीने केले स्वयंपाक वगैरे. ज्यावेळेस कधी चुलीवर करायचा असतो त्यावेळेस इथं शेडमध्ये मम्मी स्वयंपाक करत असते. ते पण आम्ही सगळे आल्या, दोघांसाठी तर अजिबात अपदत बसत नाही. दोघांना दोनच भाकरी करायची असतात, त्याच्यावर चुलीवर कशाला करायचं, त्यामुळे नाही करत.
तर हे असं सगळं आहे. इथं बघू शकता कॅरम आहे. संचित हा कॅरम बघितल्यापासून सारखा म्हणते, मम्मा चल कॅरम खेळू, कॅरम खेळू. आता त्या कॅरमच्या सोमट्या कुठं आहेत ते आता त्याला शोधावं लागेल. तर बघू आता कॅरमचं एकदा त्याला दाखवायचं कसं खेळायचं कसं नाही. तर झालं ठेवून आता हा चालला पाणी आणायला. मी तुम्हाला दाखवते मम्मी चटणी कशी करते. तर इथं बघू शकता पप्पा मम्मी, पप्पा पण हलवायला लागलेत आणि काय काय कोण कोण नीट व्यवस्थित आणत आहे, सगळं तेलच घेऊन आले होते आणि ते काय जमेना असं झालं. नंतर मम्मीची चटणी झाली, आंघोळ वगैरे केली. चटणी केली की गरमी घाम खूप येतो, साडी वगैरे सगळं हे होतं, त्यामुळं सगळे आंघोळ करून चेंज वगैरे करायची. वरती आलो होतं, वरती कुलूप लावले, पावसाचं वातावरण झाले. मी डायरेक्ट पण इथं बोलू शकत होते, पण हवा खूप जास्त होती आणि हवा असली की मग आवाज काय येत नाही, त्यामुळे म्हटलं जाऊ दे डायरेक्ट आपण दाखवूच फक्त. संध्याकाळचा टाईम झाले, संध्याकाळचे आता जवळपास 6, 6:15 होत आले आणि संध्याकाळचं छान वाटतं वरून. तर वर मला आले होते खरं तर योगाचा व्हिडिओ काढायचा होता. एक ताई आहेत सारख्याच म्हणतात, ताई योगाचा व्हिडिओ काढा, योगाचा व्हिडिओ काढा. आता एवढं त्यासारखंच म्हणतात, त्यामुळं मी जसं पण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मी गावाला आल्यापासून किंवा शिफ्टिंग चालू होती तेव्हापासून मी योगा बंदच केला होता करायचा. आणि आता करायचं सुरुवात पंढरपूरला गेली, संचेचं स्कूल चालू झालं की मग योगाला सुरुवात करायची. मग आता जास्त दिवसाचा गॅप असला की मग थोडासा त्रास होतो आणि सुरुवातीला जरी करायचा असेल तरी पण त्रास होतो. नंतर तेच कंटिन्युटी ठेवली, कंटिन्यू तेच तेच करत राहिलो की मग काय होत नाही, छान वाटतं. तर योगा करून झाला, योगा करून खाली आलो आम्ही आणि व्हिडिओ पण काढून झाला. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये योगाचा व्हिडिओ नक्की येईल, त्यामुळे तुम्ही सगळेजण बघा योगाचा व्हिडिओ. फुल व्हिडिओ आहे, 10 ते 12 मिनिटाचा झाला. सगळं आसन एक एक वेळाच दाखवलं, 1 ते 2 वेळा. जास्त म्हणलं की मग व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो. संचितला आता जेवण द्यायला लागले मी. संध्याकाळचं पावसाचं वातावरण झाले, वारा भरपूर सुटला आहे आणि मग मी त्याला फूल पण काढून दिलं. आणि मम्मीनं बनवलं होतं स्वयंपाकमध्ये वांग्याचं कालवण, चपाती आणि भेंडी बनवली होती. संचितला आता मम्मी चारून घ्यायला लागले आणि हे फूल मी त्याला काढून दिलं होतं. संचित खूप दिवसापासून म्हणत होता आल्यापासून, मम्मा फूल पाहिजे, फूल पाहिजे. आणि रोज संध्याकाळचीच आठवण येत होती, कारण दिवसाचं ऊन खूप असतं, उन्हाचं काय बाहेर येत नाही आणि संध्याकाळच्या वेळेस आठवण येते त्याला, त्यामुळे फूल दिलं. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.